रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 24 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत मध्य प्रदेशातील कांदा आवकीची माहिती, दिल्ली आझादपूर येथील कांदा आवकीची माहिती व त्यानंतर पाहणार आहोत की काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा एक्सपोर्ट झाला, त्याला काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काही बदल होते का, याचीही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवातीला पाहूयात पुणे गुलटेकडी येथील कांदा भाव. पुणे गुलटेकडी येथे आज सकाळी 7 वाजेपर्यंत 50पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली होती. बिग एक्स्ट्रा सुपर VIP क्वालिटीच्या कांद्याच्या 1-2 लॉटला 5000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे 4800 ते 4900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 4750 ते 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम प्रतीचे कांदे 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टा गोल्टी या प्रतीचे कांदे 3800 रुपयापासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर मित्रांनो पुणे गुलटेकडी ते आज नवीन कांद्याची 800 गोण्यांची आवक आली होती. त्याला बाजारभाव 3500 रुपयापासून 4300 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते नवीन कांदे विकले आहेत. मित्रांनो मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मित्रांनो पाहूयात मध्य प्रदेशातील कांदा आवकीची माहिती. मित्रांनो शाजापूर मंडी येथे आज 15 ते 17 हजार गोण्यांची आवक ही जास्तीत जास्त आलेली आहे. शाजापूर येथे आज आवक कमी आहे. तर इंदोर मंडी येथे आज 70 ते 75 हजार गोण्यांची आवक आहे. इंदोर मंडी येथे आवक आज थोडीशी कमी आहे. तर मित्रांनो रतलाम मंडी येथे आज 650 ट्रॅक्टरची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज 113 गाड्यांची आवक ही आलेली आहे. तर मित्रांनो पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला. तर मित्रांनो काल गोजेडांगा बॉर्डर येथून 28 गाड्यांचे एक्सपोर्ट झालेले आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 30 गाड्यांचे एक्सपोर्ट झालेले आहे. हिली बॉर्डर येथून 13 गाड्याचे एक्सपोर्ट झालेले आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल 71 गाड्यांचे एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये कांद्याची झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे 57 रुपयापासून 62 रुपये किलोपर्यंत मध्य प्रदेश येथील कांद्याला काल बाजारभाव निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे 65 रुपये किलोपर्यंत विकलेले आहेत. तर साऊथचा कांदा 57 रुपयापासून 62 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेला आहे. तर मित्रांनो काल बाजारभावामध्ये कसलाही बदल बॉर्डरवरती झालेला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.